सो हे गाईस, Malamummy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, बोईसर इथे मोठं ब भव्य दिव्य असं बुद्धविहार आहे, धम्मसागर बुद्धविहार आपल्या बुद्धविहाराचं नाव, आणि हे पालघर जिल्ह्यात आहे. इथे भंतेजी आलेले आहेत आणि त्यांची म्हणजे आता टापटीप करून देते मी सर्व, कारण वर्षवासासाठी तीन महिन्यासाठी भंतेजी आपल्या बुद्धविहारात थांबणार आहेत. त्यासाठी आज मी सर्व ही टापटीप करून तुम्हाला दाखवत आहे आणि त्यांचे कपडे, त्यांचे पुस्तक कसे सोयीस्कर लावायचे म्हणून हे सगळं तुम्हाला आता सध्या सगळं हे दिसत आहे, पण आम्ही लगेच चांगलं करून तुम्हाला दाखवते. चला भेटू लगेच आपण. आता हे झेंडे जयंतीचे झेंडे पण विहारात होते, तर आता हे झेंडे आपल्याला डायरेक्टच दुसऱ्या जुन्या घरामध्ये ठेवावं लागते. तोपर्यंत हे पुस्तक वगैरे सर्व, हे जेवढे पुस्तक आहेत ते सर्व भंतेजीचे वाचण्यासाठी आहेत. पूर्ण पुस्तक बाबासाहेबांचे आहेत, भगवान बुद्धाचे आहेत, काही महापुरुषाचे पूर्ण ग्रंथ आहेत हे. आणि
इथे छत्री पाहिलं का? असंच ते
नाही गेला का तू?
छत्री खेळायची चीज आहे. असंच बंद करीन काय?
दो दो है उसका, पहले वाला इधर कर दो, लास्ट वाला मैंने उसके उधर ही रखो आप.
नंबर है उसका?
हाँ, दिनेश आ रहा है उनके पास.
दो फोन करता हूँ. नंबर दो ना.
म्हणजे याच्यासाठी बंधू आणि भगिनींनो हे लागणारे ह्या साहित्यासाठी ठेवण्याची सोय म्हणून एक Malamummy म्हणजे मी स्वतः, तर मी एक भंतेजीला सांगितलं, भंतेजी मी तुमच्या सर्व साहित्य ठेवण्यासाठी एक कपाट एक खरेदी केला आणि विहाराला एक दान देत आहे कपाट. मी तुम्ही बघू शकता, मी आता कपाट आणलेला आहे. अजून आपला टेम्पो इथेच आहे.
हाय गाईज, तर आम्ही आलेलो आहोत इथे सामान उतरवण्यासाठी आणि आम्हाला यायच्या आधीच आम्हाला माहीत झालं, सामान यांनी आधीच काढून ठेवलं. तर बघा, एक जुना सोफा होता आपल्या घरातला, म्हणजे अक्काच्या घरातला, तो पण रिपेअरिंगला चालला आहे. नवीन कव्हर वगैरे त्यांना लावणार आहेत.
भंतेजीसाठीच
आणि हा दोन सोफे आहेत, ते एक मध्ये आहे, एक बाहेर आहे. एक पीस राहिला होता मागे, बाकी आधी गेलेले आहेत सोफे. तर बघा, अशा प्रकारे मम्मीने खूप छान जे आहे ते कपाट आणलेलं आहे घरात. मला पण बघायचं आहे, चला विहारामध्ये, सॉरी.
या.
सॉरी सॉरी विहारामध्ये छानपैकी खूप आम्हाला चिवर ठेवायची हे झालते वांदे.
अरे वा वा वा, मस्त ग मम्मी.
आणि हे
एकदम
लाईट लाईट नाहीये चालू मम्मी.
लाईट आहे ना,
लाईट लाव मम्मी. वाव,
लाईट लाव.
वाव मस्त यार. तिजोरी पण आहे,
ह्याच्यामध्ये छानपैकी
तिजोरी पण आहे बघा, मस्त एकदम छान छान.
तिजोरी आहे, छान त्यांचे ब्लँकेट वगैरे राहतील.
आणि खरंच चिवर ठेवायची फार अवघड हे झालं होतं, व्यवस्था नव्हती आणि
आणि गाईस म्हणजे आपण आम्ही आम्ही भगवंताच्या मूर्तीला म्हणजे चिवर एक चढवत असतो दर पौर्णिमेला म्हणा, चौदा एप्रिलला म्हणा, वैशाखी पौर्णिमेला. तर भगवान बुद्धाचे चिवर सुद्धा फार जास्त झालेले आहेत.
झालेले आहे, जागाच नाहीये ठेवायला करते.
तर भगवान बुद्धाच्या चिवरसाठी पण मला फार मोठं गरजेचं होतं. याच्यामध्ये मी पूर्ण चिवर बांधलेले आहे. हे भगवंताचे चिवर आहेत पूर्ण धुतलेले पूर्ण.
हा हा मस्त मस्त धुतल्यात अक्काने काल परवा, अक्का सांगत होती मला, धुवून वगैरे छान वॉश करून ठेवलेले आहेत.
हे बघा, धुवून धावून अक्काने पूर्ण हे पूर्ण ह्या घड्या मारून ठेवलेले आहेत.
आणि आता मस्त एका साईडला राहतील चिवर, सुंदर अशा
तर फार असंच जर आपण भंतीजीसाठी, आपल्या धर्मगुरूसाठी जर अशा व्यवस्था केल्या तर खरंच धर्मगुरूला पण आपल्या वाटेल की छान वाटेल.
आणि छान वाटेल आणि काही अडचण दिसणार नाही. आता इथे चिवर वगैरे लटकलेलं दिसणार नाही.
आणि तीन महिन्यासाठी त्यांना एकदम चांगलं पण वाटेल. तीन महिने
हम्म, मस्त, मला पण आवडलं फार कपाट, सुंदर आहे. एक त्यांची कॅप आहे मस्त, आता हे ड्रॉवर मध्ये पण बसून जाईल. ते पण त्यांचं पॉकेट वगैरे किंवा ग्रंथ ठेवू शकतात इथे.
ग्रंथ ठेवत एका एका खाच्यामध्ये ग्रंथ ठेव, नाही इथे ठेव असं या बाजूला ग्रंथ.
हा बघ, हा ठेव, मस्त सेट झालंय बघा.
हां दादा ठेव दादा.
आणि वस्तू पण कमी दिसतील.
आता राहिले भंतीजीचे चिवर.
हा
आकाश भंतीजीची हे कोणाचे ताट आहे?
भंतेजी चिवर या बाजूने ठेवते,
एक ही भंतेजीची बघा बॅग आहे
ते भंतेजीचे नाही, भगवंताचे ते.
गाईज,
हे पण
हो
हे बघा एक भंतेजींची बॅग आहे.
हे भगवान बुद्धाचे का बघ जरा. हा
भगवंताचे.
अरे इथे नका लावू यार हे.
हा
हे बघा, हे इथे ठेवल्यानंतर नाही का, इथे तरी एवढ्या जागेमध्ये मला वाटते सुटकेस बसू शकते उभी.
देतो
ही बघा अशी.
गाईस पण सुटकेस तुम्ही वरती ठेवा, कारण तिथे भगवंताची मी चिवर ठेवले.
नाही, मी इथे ठेवले ते या साईडला ठेवले.
नको नको, ह्या साईडचं पूर्ण भगवंतासाठी ठेवले, त्या साईडला भंतेजी चिवर आहे.
बघ दादा, सुटकेस नाही बसणार पण.
नको वरती ठेव बेटा, वरती कपाटाच्या वरती,
हम्म दादा एक काम कर, वरती ठेव सर्वात.
सर्वात वरती ठेव. मम्मी उजव्या साईडला आहे.
हम्म.
काउंटर बाळा इथं ठेवून बा
नको
बोल
दादा, चिवर भंतीजीची त्याच्यात.
एवढ्या हाईट वरती तुम्ही ठेवलंय म्हणजे आता ते काढता येणार नाही भंतेजींना सुटकेस.
भगवंताचं इथं ठेवा जे काय ते सर्व.
अच्छा, बरोबर आहे.
खरंच तुम्ही लोक नका ठेवू तसे, सुटकेस ठेवा त्यांची काय असू शकते त्याच्यामध्ये.
का दादा, हे कोणाचं दादा? हे हे कोणाचे चिवर?
भगवंताचे.
भंतेजीला विचार त्यांचे कुठले आहेत तर
हे भंतेजीचे.
मग विचार ना, ते दुसऱ्या भंतेजीचे असतील.
हा, ते हाता हातात आहेत ते भंतेजी.
नको दादा, त्याच्यात नाही जाते, तू वरती ठेव ना सुटकेस.
इथं तुझ्या भंतेजी दादा वरी नाही नाही, अशी ठेव दादा, अशी उलटी उलटी दादा उलटी.
असे बसते ना असं. अरे उभी करून ठेवली तरी चालेल.
हा ठेव, बस बस.
ओके एकदम.
आता भंतेजीचे हे हे भंतेजीचेच नाही, हे इथं ठेव भंतेजी.
हे सगळे भंतेजी.
हे कोणाचे रे? भगवंताचे. भगवंताचे, भगवंताचे.
या ना काका चहा घ्यायला.
बस बस बस. तर गाईज बघा इथे चालू आहे आमची एका साईडला साफसफाई विहारामध्ये आणि तिथेच सोनी अक्काने आणलाय चहा बनवून मस्त गरम गरम. मजाच आहे आज. आणि चहाच्या वेळेवर आल्यावर फारच मजा येते खरंच.
आणि गाईस, तुम्ही आताच बघितला होता किती इथे गर्दाच गर्दा होता विहारामध्ये. एका कपाट येण्यामुळे कपाट सर्व सामान, सर्व पुस्तकं, भगवंताचे चिवर, भंतेजीचे चिवर सगळे आतमध्ये गेले.
सगळं चिवर वगैरे आणि सगळं शिफ्ट झालं मस्त.
भंतेजीची बॅग गेली आतमध्ये, त्यांचे अंगावरचा बिछाना आतमध्ये गेला. तर खरोखर भंतेजी आम्हाला, मला स्वतःला चांगलं वाटलेलं आहे.
पप्पा ते दोरी बाटली
आणि बघा पूर्ण विहार जे आहे ते पूर्ण एकदम रिकामं रिकामं झालं.
आणि खूप हलका झाले विहार एकदम.
बघा जेवढी अडचण होती ना सगळी आपण कपाटामध्ये टाकली.
ती सगळी निघून गेली.
काही सामान जे होतं ते पाठवून दिलं दुसरीकडे.
आपल्याला घ्यायचं नाही
तर बघा हे कसं दिसतंय तुम्हाला आता विहार, नक्की कमेंट्स करून सांगा. मला चहा आणा, नाहीतर माझा चहा संपून जाईल बोलण्याच्या चक्करमध्ये. आणि आपल्या राहुल सरांना पण द्या चहा.
तर घ्या चहा तुम्ही पण.
या ठिकाणी का सोनकांबळे परिवाराच्या वतीनं या ठिकाणी या बुद्धपुत्रांना वर्षवासाच्या काळाच्या निमित्तानं की त्यांना असं वाटलं की आपण या वर्षवासाच्या काळामध्ये भिक्षुसंघांची सेवा केली पाहिजे आणि म्हणून या तीन व महिन्यात त्यांनी जो काही सेवा करण्याचा जो काही व्रत घेतलेला आहे आणि हे पुण्यकर्म प्रत्येकाच्या वाट्याला यावं यासाठी त्यांनी आज या धम्मसागर विहारामध्ये या ठिकाणी आमच्या सामान म्हणजे सामान ठेवण्यासाठी जी व्यवस्था होती त्या व्यवस्थेसाठी त्यांनी आज नवीन कपाट या आम्हाला या ठिकाणी दान दिलेलं आहे. आणि म्हणून मी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या चरणी मंगल कामना करतो की त्यांचा संसार हा पौर्णिमेच्या शीतल चांदण्याप्रमाणे नेहमी लखलखीत राहो. आणि म्हणून तथागत भगवान गौतम बुद्ध म्हणतात की भिक्षूंनो, तुम्ही ज्या उपासकांच्या घरी जासाल त्या उपासकांच्या घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला ते उपासक त्या ठिकाणी तुम्हाला आर्थिक दान देतील, जमीन दान देतील, पुत्रपुत्री दान देतील किंवा एखादा मौल्यवान पदार्थ दान देतील, परंतु तुम्ही तो फुकट स्वीकारू नका, कारण आत्तापर्यंत कुणाचंही कुणाला फुकट हे पचलेलं नाही आणि म्हणून त्यामधून तुमचीसुद्धा सुटका होणार नाही. यासाठी गेल्या अडीच हजार वर्षापूर्वी तथागत भगवान गौतम बुद्धांनी जी काही आशीर्वाद गाथा या ठिकाणी दिलेली आहे, ज्या आशीर्वाद गाथेनं त्या सोनकांबळे परिवारांच्या संसार हा पौर्णिमेच्या शीतल चांदण्याप्रमाणे नेहमी लखलखीत राहू अशी मी तथागत भगवान गौतम बुद्धांच्या चरणी मंगल कामना करतो.
तर गाईस, आज आम्हाला भंतेजीचा आशीर्वाद मिळाला.
मिळालेला आहे.
धन्यवाद भंतेजी. आणि आज आम्ही भंतेजीला सगळं साफसफाई करून पूर्ण विहाराची केली आहे.
साफसफाई वगैरे करून दिलेली आहे. आणि नक्कीच तुम्हाला पण बुद्धविहार जे आहे कसं होतं आणि कसं केलं नंतर, आज रविवार असल्यामुळे आम्ही पूर्ण साफसफाई केली, कपाट पण आलेलं आहे, सर्व सेटअप झालेला आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ Malamummy कसा वाटला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
Bye.